नमस्कार, मी दिनेश दादाराव जांभुडे, वर्धा समुद्रपूर तहसीलमधून बिलॉंग करतो. मागील अ, काही दिवसा पंधरा दिवसाच्या अगोदर आज आपण जे काकाजीकडे आलो आहोत, थोडं भावनिक झाले. यांना जे अ, आपले अ, लकव्याचे पेशंट आहे, अ, तर आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया का काकाजीला अ, पहिले कोणता प्रॉब्लेम होता आणि ह्या पंधरा दिवसामध्ये काय रिझल्ट मिळाला. सांगा काकाजी, तिकडे बघा, नाव सांगा तुमचं पूर्ण, जोडून घ्या.
बिजाराम कृष्णाजी करमकर.
बी आर बिदाराम किसनाजी करमकर.
बिजाराम करमकर.
गाव कोणतं?
वायगाव.
वायगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
हं.
तर पहिले तुम्हाला जो त्रास होता आणि पंधरा दिवस झाले तुम्ही अमृत ज्यूस आणि पॉवर बूस्टर घेत आहे, तर त्यापासून तुम्हाला कसं काय वाटते सांगा.
हा. म्हणजे आता बरं वाटते समजा.
आराम आहे तुम्हाला?
बरं वाटतं. बिना काडीनं चालते म्हणते
आराम आहे.
हा हा हा.
ना.
बिना काही चालतो.
पहिला काडी घेऊन चालत होते.
हो, चालायला लागले.
हो का? होते काकाजी थोडे भावनिक झाले आहे काकाजी, कारण की आज कोणाला असं वाटते का जो व्यक्ती दोन वर्ष अ, किती दिवस झाले तुम्ही बाजावर होते?
हो. एक वर्ष झालं आता.
वर्ष झाले.
हा, म्हणजे बघा, अमृत ज्यूसचा आणि पॉवर बूस्ट पॉवर बूस्टरचा जो रिझल्ट हंड्रेड पर्सेंट या काकाजीला मिळाला आहे. जे एक वर्षापासून बाजेवर काठी घेऊन चालायचे, तर आज अ, गावामध्ये ते फिरायला निघत आहे. तर धन्यवाद. तर सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि असे जर काही पेशंट असेल तर आमच्यासोबत संपर्क साधावा. धन्यवाद.